चला, आज हा आमचा पहिला व्लॉग आहे. व्लॉगमध्ये कसा दिसतोय सांगा. मी चांगला दिसतोय का मम्मी मी?
अरे हा, ओके.
हा, ओके दिसतोय ना? बरोबर दिसतोय का कॅमेऱ्यात?
हा, जरा अशी का थोडीशी केस घुमव डोळ्याच्या वरची.
केस हाय तर ही करतो, टक्कल पडल्यावर कोण बघणार आहे माझ्याकडे सांग.
टकलिया तेरा बाप टकलिया.
नाही, आज आपण निघालोय ना डीमार्टला निघालोय. आमच्या मम्मीला शॉपिंग करायची आहे ना, त्याच्यासाठी. काय घ्यायचं अजून
आपल्याला तर काय घेतलं बी नाही.
तुला? काय घ्यायचं अजून?
ती बघ ना, ह्याच्यात ती घ्यायची.
नाही नाही, हे नाही घ्यायचं.
No no no
ते मम्मी कोण इथं हाय ती कोण वापरता का सांग मला.
अरे एक असावं, पुरी बिरी आल्या तर त्याला काही.
पोरी आल्यावर बघा येईल. पोरींना येताना मी घेऊन यायला लावतो त्यांच्यावर. हाय त्यांच्याकडे एक फोर व्हीलर. घेऊन येऊ का मम्मी तुला ती? हा, मगाशी एक कॅडबरी खाल्ली आहेस.
अर्धी
मगाशी बघा, हिनं एक कॅडबरी चोरून खाल्ली तिथली. मी आता त्या माणसांना सांगणार आहे आता.
कुत्र्या तसाच होईल त्याचा.
मगाशी का कॅडबरी खाल्ली मग?
नाही खाल्ली मी, तूच खाल्ली.
नाही नाही, आता त्यांना समजलं ना, मग समजणार तुला. बघ, जा इथली एक कॅडबरी घेऊन ये,
नाही ते बुटाड घेतलं मी इंग्लिश.
कुठली तुला आवडते ती. कॅडबरी घ्यायला गेली मम्मी.
Mission failed. We'll get them next time.
त्याच्यातलं आतलं ते मग कशी आणलेलं चांगलं तर ती चांगलं बघ का. नाही नाही, काय घेईना झालंय तुम्ही.
हा, मग पूर्ण खरेदी झाली आमची. बघा इकडं सगळी पूर्ण खरेदी झाली, सगळं झालंय. पण आमची मम्मी पिकनिकला आल्यागत पूर्ण डीमार्ट फिरत बसली.
तुम्ही काय नाही घेऊन.
हा बोल,
मुझे घर जाना है.
बघायला टाइम आहे ना, कशाला टाइम वाया घालवती.
आज घे, आता आले ब्लँकेट पशी तर.
No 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 no.
अरे पण ब्लँकेट नाही घेणार,
ते मग ठीक आहे, आब्या दोन एक एक.
झोपायचं सोडूनच दिलं आता मी ते ब्लँकेट घ्यायला. बोल. आता आम्ही दोन कॅडबरी घेणार आहे.
आब्या तशी आईस्क्रीम.
हम्म? हो, त्या गोष्टी ही बघा, या आमच्या मम्मीच्या बोलण्यावर दोन कॅडबऱ्या आपण ही केल्या. ती मम्मी चोरल्यात, हिनं चोरायला लावल्या मला. दोन आतमध्ये खाल्ल्यात.
बाबा बघ.
ते बाबा काय खातोय आपल्याला त्याच्या आईला त्याच्या. अशा प्रकारे आमची आजचा डीमार्टचा सगळा हे झालेला आहे. मी दिसतोय का मी? दिसतोय का मी?
किती म्हणतात.